फास्टॅगचा खेळ संपला, आता सॅटेलाईट टोलचा जमाना, नितीन गडकरी यांची मोठी घोषणा. टोल प्लाझावर आता लांबच लांब रांगा लागण्याची गरज उरणार नाही. आता फास्टॅग नाही तर सॅटेलाईट आधारावरील टोल सिस्टम सुरू होणार आहे. कारची ओळख पटवून कर जमा करण्यात येणार आहे. सुरुवातीला फास्टॅग आणि आता सॅटेलाईट सिस्टम दोन्ही असतील. फास्टॅग असले तरी अनेक टोलनाक्यांवर गर्दी दिसते. पूर्वीपेक्षा ही रांग लांब नाही, इतकेच काय ते सुख आहे. फास्टॅगमुळे या टोलवसुलीला वेग आला असे म्हणता येईल. पण आता काही दिवसांनी टोलनाक्यावर थांबण्याची गरजच उरणार नाही. तुम्ही टोलनाक्यावरून कार दामटवून नेली तरी तुमच्या बँक खात्यातून टोल वसूल करण्यात येणार आहे. आता सॅटेलाईट आधारित टोल सिस्टम सुरू होणार आहे. यामध्ये फास्टॅग स्कॅन करण्याची गरज नाही, तर सॅटेलाईटच्या मदतीने कारची ओळख पटवण्यात येईल. त्यानंतर संबंधित खातेदाराच्या बँक खात्यातून टोल वसूल करण्यात येईल. याचा अर्थ लागलीच फास्टॅग बंद करण्यात येईल असा नाही. सुरुवातीला सॅटेलाईट सिस्टम योग्य पद्धतीने काम करेपर्यंत या दोन्ही पद्धती सुरू असतील. त्यानंतर हळूहळू फास्टॅगवरून सॅटेलाईट सिस्टमकडे टोलवसुली हस्तांतरित करण्यात येईल. राष्ट्रीय महामार्ग शुल्क अधिनियम दोन हजार आठमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रा मंडळाने घेतला आहे. या संशोधनानंतर आता इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शनचा पण समावेश करण्यात आला आहे. सॅटेलाईट टोल कनेक्शनसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे.